क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
गेल्या वर्षी हुलकावणी दिली असली तरी यंदा मात्र पावसाने जोरदार सलामी दिली आहे. सगळीकडेच वातावरण थंडगार आणि तजेलदार झालंय. अशा वेळेला शेतकरी राजा आणि विशेषतः कोकणातील शेतकरी आता शेतीच्या कामाला लागला आहे. कोकणामध्ये छोटी छोटी शेताची दळी आहेत, तरीही त्या दळ्यांमध्ये हा शेतकरी खूप कष्टानं काम करत असतो. आजूबाजूचं हिरवाईने नटलेलं वातावरण, पडणारा पाऊस आणि श्रमणारा शेतकरी पाहिला तर कविवर्य ग दी माडगुळकर यांच्या या ओळी सहज सुचतात. गदिमा म्हणतात, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुकेजल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार, तुकोबाच्या अभंगाला टाळ चिपळ्यांची साथ, वाजत आहे रानवारा चिवारीच्या झुडुपात, पिऊनिया रानवारा खोंड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाला आपोआप, अवखळ बाळापरी पक्षी खेळतो मातीत, उभारल्या पंखावरी थेंब टपोरे झेलीत, धारा वर्षता वरून बैल वशिंड हालवी, अवेळीच फुटे पान्हा गाय वत्सला बोलवी, गावानेच उंच केला हात दैवी प्रासादास, भिजूनिया चिंब झाला गाव देवीचा कळस, निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणूनी, झाली छप्परे उदार आल्या पागोळ्या अंगणी, स्नान झाले धरणीचे पडे सोन्याचा प्रकाश, आता बसेल माऊली अन्न ब्रह्माच्या पूजेस.